नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, घोड्याची नाळ घरात कोणत्या ठिकाणी लावावी म्हणजे त्याचे अधिकाधिक फायदे होतील. अनेकदा लोक त्यांच्या घरात सुख, शांती आणि मजबूत आर्थिक स्थितीची इच्छा करतात. आर्थिक समृद्धीसाठी लोक ज्योतिषाने सांगितलेले सगळे उपाय अवलंबतात, परंतु काही वेळा त्यांचे फळ मिळत नाही. याचे कारण घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असू शकते. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा राहू नये. घरातील वातावरण सकारात्मक राहिल्याने केवळ संपत्ती वाढते असे नाही, तर कुटुंबातील सदस्य शारीरिकदृष्ट्याही निरोगी राहतात. आर्थिकदृष्ट्या दृढ होण्यासाठी घोड्याची नाळ घरात नक्की लावा. हे आर्थिक स्थिती सुधारते. हे घरात या ठिकाणी लावल्याने घरात सुख शांती राहते, पैशाची कमी देखील दूर होते. हे घरात लावल्याने त्याचे अनेक फायदे मिळतात. नाळ लावण्यापूर्वी खालील कार्ये नक्की करा. सर्वप्रथम घोड्याची नाळ खरेदी करा. वास्तविक तुम्ही लोहाराकडून बनवलेले घोड्याचे नाळ घेऊ शकता किंवा बाजारातूनही मिळवू शकता. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून घोड्याची नाळ गंगाजलाने धुवावी. यानंतर घोड्याची नाळ ओला झाल्यावर सूर्यकिरणाने नाळ सुकवावी. असे केल्याने घोड्याची नाळ सकारात्मक ऊर्जेने भरली जाईल. आता यानंतर घोड्याची नाळ मंदिरात घेऊन जाऊन देवी लक्ष्मी समोर ठेवा. यानंतर प्रथम कुंकुम आणि तांदळाने लक्ष्मीची पूजा करावी आणि नंतर घोड्याच्या नाळची पूजा करावी. घोड्याच्या नाळाला काळ्या धागा किंवा दोरी बांधा. यानंतर घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला कुठेतरी लटकवा. आर्थिक समृद्धीबरोबरच घरात शांतताही कायम राहते. घोड्याची नाळचा वापर प्रत्येक क्षेत्रात अतिशय शुभ मानला जातो. सामान्यतः याचा उपयोग शनी आणि दुष्ट आत्म्यांच्या दुष्परिणामांपासून संरक्षण करण्यासाठी केला जातो. म्हणूनच याला शनीचे वलय असेही म्हणतात. घोड्याची नाळ धारण करण्याचे फायदे. ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की जे लोक मेहनत करतात त्यांच्यावर शनिदेव प्रसन्न होतात. या कारणास्तव जर घोडा खूप धावला तर त्याच्या पायाची दोरी देखील झिजते. जीर्ण झालेली दोरी ऊर्जा पुरवते. घराच्या दारावर दोरी लावल्याने धन, सुख आणि समृद्धी मिळते. वाईट नजरेपासून सुरक्षित राहता येते. अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी अमृतधारा.